ये खाली घे, खाली घे.
आम्हाला एक होऊन देऊ तर.
ही बघ अख्खी कोशी भरली.
काय हे?
ती दगड हे कर लादी कर.
थांब थांब, मी
झालं. ते बघ, ते बघ कसलं आलं ना बघ मास, जसं काही जितारी. हे बघा पहिले चिवणी बघताय समोर दिसतंय का?
आमची तुझी व्हिडिओ काढ नाही त्या उभा रे, याच्यामुळे कॅमेरा देस.
मागं ना फिरत ना माणूस गेले होते जास्त.
चालू आहे कॅमेरा.
हा
परत रिटर्न येतानाच ना.
नाही, ते आता लाता बुक्क मारलं तू नाही जाणार, आपले काट रुकतील.
जवळ येऊ का? हा
हा.
तू लांबची रे, लांबची का
चल नंतर.
ही बघ,
रॉड असला ना तर आता बघ, माझ्यावर रॉड तू आहे ना, तुला काही काम नाही, मग कटल तू दोन कसं
ही बघ चिवणी बघा, चिवणी
हो.
समजला? मग माझ्या दोघांना रॉड असला मग तू तकडे fishing मी आकडे फिशिंग कट करेन, मग ते आम्हाला कसं
हा.
आतमध्ये आले ना, आतमध्ये
होतं?
हा.
भरली न पक्की दिली ना आतमध्ये.
मग मला यावं आहे, मग त्याला बोललो होतं, चल मी बोललो, मी बोलत नाही त्याला.
ही कृती दाखवते ते.
मग आम्हा कवटी मागं लागलाय.
मग आम्हा बरं काय सांगा.
ही बघा
अंकल त्याच्यात मामा अंकल म्हणजे आम्हाला एक घेऊन देऊ तर
हा.
चिवणी चाहिए, आ जाओ.
वापरून माझं
तुझ्या जाऊ मारतो ना.
माणूस आपले तू चांगला आहेस ना अंकल
हे बघा
नाही, सगळं घेणार आहे मी साधावाला.
त्यांना आत पक्की दिली.
हा तू असं
ही बघ, ही अशी उद्वल.
ते कळलं. संध्याकाळची बघ आता काम करा.
ही बघ माग बघ त्याने.
हाती कशी होते हाती आणखी कालपर्यंत
अरे भरलाय पुरं यो.
कालपर्यंत
ही बघ अख्खी कोशी भरली.
काय हे पहिले आणखी कार्य
नाखवा
ते आणखी घे खाली मांडा द्या पहिले असं म्हणलं लागलं मामा तू म्हणते.
थांब थांब, झाला झाला वरती.
काय दिलं, काय दिलं?
ही बघ ते त्यान
ती दगड हे कर लादी कर.
थांब थांब, मी ना तिरपा नको करू.
बस.
लाद्या काढून
घागरा पण जे आता.
चल.
ही बघ Valgan.
हे बघ वलगण, ही वलगण, याला वलगण बोलतात. बारीक मोठी सगळी मिक्स आहेत ना, सगळी भरलेली आहेत, कवटान भरलेली आहेत, दाखवते बघ. हे बघ सगळी भरली ना कवटान.
बापरे, दाखवशील का?
आपण जाव एकदा आता परत. चिवणी आले असेल भरपूर, बघू भरपूर चिवणी आले असेल.
अरे आम्ही काल 1000 रुपयाची विकली.
नाखवाने आसू घेतले, आता नाखवा तूच जेव्हा
800 रुपये किलो काढलं. तू आता मी पक्की आली ना आता.
पक्की आली.
जे तू असू त्याचं याच्यावरच कमी.
नको नको ये धरे तू धरे.
अरे पण त्यांची उचलायला फेकायला कोणतरी मेन माणूस पाहिजे. हा
ही बघ आता आली न, पक्की आली न चिवणी.
गणेश तूच घे.
ये आनंद.
खाली जातो ना, खाली जातो, इथं पकडायला लागेल ना ते.
हा झालं ये खाली ये, खाली ये.
उचल उचल असू.
हा उचलला.
हा बस जाऊ दे तू जातो
डगरा का डगरा
दगडा जातो ना. दे आकडे दगड दे आता.
गणेश आहे बघ.
अरे अरे
आ कडक. हे बघ वलगण, बघ वलगण,
Valgan Valgan
बघू टाकर दे, बघू टाकर दे. हा तुम्ही निघा वरती.
खाली ये, खाली.
चल सॉरी.
वलगण बघ वलगण.
Valgan दुसरा तिसरा Paus.
Paus पुण्याचा काय रे? ये आता
गणेश भाई आले, गणेश भाई. हा त्याच्या जोडीला व्हिडिओ काढतो मी आता, तुम्ही दिसणार हो त्याचे लॉग मध्ये. मग
Paus Paus चिवण्यांचा.
दादा दादा दूध दूध चालू
परत एकदा
धरून ठेवू का?
वाना उरायला सुरुवात केली.
तो काढा ना.
नको आहे सावरस
नको काढू.
बघता दादू गेलाय वाना उभरायला लगेच ताबडतोब चालू, कारण आता पाणी होत येईल. 12चा पाणी आहे, 11:45 वाजलं. कालची बघली असं धमाल, आज डबल धमाल. झाला 2 मिनिटांन वाना वरती.
ए नकुल
2 मिनिटांन 100 काट्या उभरल्या. इथं सावलीला पहिली, सगळ्यात पहिली चिवणी इथं शेतान सावलीला बसाला. कॅरेट घेऊन ये.
टप घे नकुल.
गेला गेला ना, गेला बरं.
तू नको येऊ, टप टप घे तू.
डब्बे ये आहे.
बघा त्यांनी सुरुवातीला चिवणी आली. आता जस्ट सुरुवात केली ना पहिले चिवणी.
आता येतील बाय पटकन.
दे इकडे दे.
ही सगळी निसून निसून मोठी आली का काय?
हा ना, एक दोन
मग नको
हे बघ, दोन तीन पक्के आहेत.
एक मारले वाटतं पहिला.
चल चल.
हा ना.
हा मग.
यांची गेलं.
जाऊ दे, जाने वाला देखने का नहीं.
अरे कमी आली. आली.
आली ना आतमध्ये.
चालता घेऊ नको. पुढे पुढे ढकल. हा दगडातून कोणी ठेवली मी नव्हतं ठेवलं, मी चिखल ठेवलेला.
डबरा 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 कुठून ठेवलीस? तो चिखल तुझा आहे आहे.
सुरुवातीची
थर्माकोल देऊ.
घे
ठीक आहे, ठीक आहे. पाणी काढते ना, पाणी काढ.
घे पाणी लावतो घे.
नाही काम
बघ.
कंपनी तुमची आहे नाही अरे मग कंपनी
जे काय मी एकटाच वरलो वाटतं.
हे बघ हल्ली कती आली बघ, त्या जाम आली बघ.
प्रशांत दिसतंय मेरा. हे पहिले त्याला असते असते मस्त जातात. हा बस थांब जरा.
खजाना खजाना दगड आहे
दगड नको, हाताने दगड आहे. मस्ती दगड राहतो रानची पाणी होती लगेच मासा यायला का समजा तर फसलो फसलो.
तुला येतो तो बाहेरचा म्हणजे टप
आता कपला नाही तैसा नाही.
ते तसं तसं असं जे येईल टाक तू.
हा बरोबर आहे चल. नाही तैसा नाही. हात काढ खाली उडी मारतात लगेच.
मासा आला का डोकं फिरवतो बघ.
चल थांब जरा, ऐसा पकड मी जरा लावतोय. खप्पून उचलतोय ना दोन चार आपलं.
झाला.
चल
ही बघ झोळाला कधी येतील बघ झोळाला. ही बघ आता कधी आली बघ, त्या समोर दिसतान हलताना दिसताना ऑलरेडी.
बापरे बापरे पप्पा
हे
Valgan आली बघ पहिलीच वरती. वा आला उचलले बरोबर.
वर बट सकट आण.
हे बघ एकच साईडला बघ
मी पेटी सोडते त्याला काम.
त्यात ना कडक
कसं जास्त नाही. थांब पाहायचं थांब.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. थांब बोला.
चिवणी चिवणी.
कोणाला बांधते ते समजत नाही.
थांब बांधला नाही तो अटकलाय.
गेले बघ तरी तरी.
थांब रे.
हे बघा पहिले वलिना टाकलेली, आता झोराला सुरुवात केली तर त्यांना पण समजतंय पहिले धोरण काय जास्त येत नाही, तरी आज पहिले धोरण पक्के.
तो जावला तिरपा आहे,
कंचा
जावला तिरपा आहे.
चावला सरळ कर पहिला, चावला सरळ कर.
तिसरा झाला.
तो मासा उरला बघ आता, माझ्या तोबारा उरला असता. झोलं झोलं मारते एक साईडची झोलं मारत मारत आता फक्त चिवण्यांना आता सुरुवात झाली. लगेच वाना उभरले बरोबर चिवण्यांना सुरुवात. हे बघा, हे असं आता वली भरून भरून येत राहते. बघ कधी आली
एक एक मिनिटाचा फरक.
एक
कोणाला चिवणी पाहिजे तर या बेलापूरमध्ये.
तुला कसं वरती चाललं तो
बघा लगेच, म्हणजे एक एक मिनिटं पण नाही, काही सेकंदाचा झोल.
तो भाग बंद नाही होय ना, तो भाग बंद नाही होय ना.
काय बोलता? काही सेकंदाचा झोला बघता नुसती चिवणी आता येत राहते.
मला तो
झालं. ते बघ, ते बघ कसलं आलं ना बघ मास, जसं काही जितारी अशी फरफरतान. आज वाटते हे पक्क येतात का काय?
पक्का पाणी झालं, पक्का तेरसला पक्का येतं.
मोठा चिवणा डोल्यावर चिवणावर होती ना ते. ते बघ
काल आपण गेल्यानंतर
ती पेटी घे, ती पेटी घे.
घे बरं, गिरा काय ए प्रशांतला घे.
तो बाहेरशी घनसोलीशी गिरा खालीन आया
ना आतमध्ये आतमध्ये बाहेर नको, आतमध्ये
Valgan.
Valgan Valgan.
झोलाचा काम एका साईडला चालूच आहे. आलं मास बघ
चिमण्यांची वलगण सोडून माशांची वलगण आली.
कसलं साईज कसली मोठे मासांची.
जरा धर, तया धर.
ते बघ मास बघ, दोन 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 तीन तीन मास येतात.
आता दोन तीन
ए बाबा दाराशी आहे बा.
तर मित्रांनो बघा, स्वतः गणेश कोळी झोलतावले दिसतंय. बघा आली चिवणी. पहिल्या झोलात एक मासा आला, त्याच्यानंतर ही चिवणी
त्याला आपलं त्या भरी देतो, व्हिडिओ काढ ना कसे.
आली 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 चिवणी.
यो माणूस लय भारी झोलतोय, यो माणूस पटापट पक्की पक्की झोलतोय.
हा
एक मासाला बघतो बस.
दोनदा काही नाही ना.
ओले करायला लागेल दादा.
हा बरोबर येतील ते थोड्या तू करत राहील.
वा, आली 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 मोठी चिवणी होती या टायमिंगला.
आता जोपर्यंत कोपऱ्याचं पाणी नाही होईल ना तोपर्यंत तुला दमल्यावर सांग म्हणा.
नाही मास येते
तशी
आला मासा.
आला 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 आला
हा पैसा तर फिरती कर इथं उरेल.
मासा.
हे बघ मासांची जत्रा.
मासा आला, मासा आला.
हे बघ किती आलं चिवणी सोडून या मासही जत्रा मांडली. ज्याला तिकडे एक निघला आलाय बघ,
आला आला आला, एक आला, एक आला.
तो तो बघ डायरेक्ट बाहेर उरला बघ तुझ्याकडे.
मासा स्वतः पण उठतात आणि चिवणी
फुटबॉल सारखी चिवणीवर होता ना मासं. ये बाबा बाबा हे काय यो जत्रा ये.
ये मासे
आज नक्की आपण कणाला लोन चिवणी मास ना आलन पण कसलं बघ मोठं मोठं. चला मास मास लय ठोकतान, लय ठोकतान मास ओलीन.
असं पालतान तयार होता चालू ते
ते बघ ते बघ तो कसला आहे बघ साईज एक नंबर.
पाहायला ना
अंगा उठीन थपात डोलं पोचून रशीवरती कर.
रशी जरा वरती करत होती.
मास गेलं वरती.
अकरा कर, अकरा इकडे कर.
एक कचरा डायरेक्ट
चिंबोरी आली ब, मेली का ती?
शंभर मी लिहिली आली ही बघ
हात लाव हात लाव.
चिवणी बघ, चिवणी
जिवंत आहे रे. हे कशी काय
मग कुर्ला येतो
नाही मेली,
डांगे हे डांगे आहे तो.
बोधे
राहू दे. यो कचरा पलटी कर आधी. काय ना उचलू का?
असती असती बोल ना कोण झटका नको मारू.
नाही जास्त ना मारू.
तयार असतान पावट्यावर
आता मासं पाहिजे.
तया मासा उरल तो.
तो आया हाताशी मासा
उचल रे.
उचल, तुम्ही उचला, माझा उचल
अरे अकरा गेली मग मिटकाची मरल.
पहिले आयला तो मासा उरलतो.
दोन दोन नाही एकच मासा आहे.
बारका रे ते ते असं होतं
असं दर्जा या कर.
वादल वार
आया.
हॅलो हॅलो
हे पण आज चिवणींची साईज कालच्या पेक्षा चांगली आहे ना.
हॅलो, हा बोलणार आहे. यो कोणता नंबर आहे?
काल लईच बरोबर, काल मस्त.
हॅलो, हा त्याच्या हा
ते चढणीची असताना ती जरा बारकी असताना
मासा असेल तर उचल, मासा उचल ते.
तो एक आहे बघ मासा खाली.
झाली.
हाय हाय हाय, थांब
नाही, एक नाही, बरंच आहेत. दोन तीन आहेत, दोन तीन आहेत.
त्यानं होतं दोन चार मासं होतं खाली.
तरी काढलं मग पण.
टाका.
काय जाल लावायला त्याने
हे बघ अजून आहेत.
थांब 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 थांब.
एक बाजू नाही बघ.
तो त्याच्यावरती जवळ आलाय.
घे टाक.
तो एक आहे का?
हे पण टाक.
हे चिखलान हे आहे दादा, चिवणा आहे बघ.
काय उरलाय, काय उरलाय?
हा.
नाही.
डायरेक्ट लोणी नेईन तुला वरील तर
यो बेल पार करायला वाटत.
व्हिडिओ करायला नाही, त्याला काम करायला बोलवलं आम्ही.
काम करायला.
काम करायला बोलवलं काय?
हे बघ, ही अशी डायरेक्ट टप्पाव नाखवा ना, नाखवाचा ही चिवणी चालली मार्केटला. ताईचा रोजचे रोजचे आहेत गिराका, म्हणजे चिवणी आहेत तोपर्यंत.
रोज घेतो आम्ही.
हे बघ, ही अरे कशी आहे, नेहमी दरवर्षी जे आहेत ना त्यांना माहिती आहे बरोबर कधी चिवणी येतात, ते बरोबर वेळेवर इथं चिवणी न्यावला येतात. आज कधी येतली हो?
आज 2 कॅरेट घेतली.
2 काय आज जास्त नव्हतं, म्हणजे ऊन पडलाय ना. नाखवा खुश आहे.